आमचे नेते, विधान परिषद काँग्रेस पक्षाचे गटनेते माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या बारा एप्रिल रोजी होणाऱ्या वाढदिवसास मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवश्री प्रवीण रेखा दत्तात्रय पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, मराठा सेवा संघ, कोल्हापूर. जिल्ह्यातील प्रत्येक माणसाच्या जीवनात आनंद आणि उत्साहाचे क्षण यावेत यासाठी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासह वेगवान प्रगतीसाठी दख्खनचा राजा श्री ज्योतिबाकडे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी साकडे घातले. राज्यातील सर्व नागरिकांना आरोग्य संपन्न, सुखी व आनंदी राहू दे अशी प्रार्थना त्यांनी केली. त्यांच्या हस्ते चैत्र पौर्णिमा ज्योतिबा यात्रेनिमित्त मानाच्या सासनकाठीचे पूजन करण्यात आले. Maharashtra, कर्नाटकसह देशभरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री ज्योतिबा देवाच्या भेटीसाठी आलेल्या भाविकांची लाखोंच्या संख्येने उपस्थिती होती. गुलालाने न्हावून निघालेल्या लाखो भाविकांनी दख्खनचा राजा श्री ज्योतिबा डोंगर गुलाबी रंगात अगदी फुलून गेला होता. यावेळी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, आमदार सतेज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, महादेव दिंडे, धैर्यशील तिवले उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी मंदिरात ज्योतिबा देवाचे दर्शन घेतले. सकाळी पहाटे पाच वाजता शासकीय अभिषेक संपन्न झाला. दुपारी बारा वाजता पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते पूजन झाल्यानंतर सासनकाठे मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीमध्ये क्रमवारे म पहिला मान पाडळी, जिल्हा सातारा या सासनकाठीचा असतो. त्यानंतर मौजे विये, तालुका पाटण, नंतर करवीर कोल्हापूरची हिम्मत बहादूर चव्हाण, कोल्हापूर छत्रपती कसबे डिग्रज, तालुका मिरज, कसबा सागाव, तालुका कागल, किवळ, जिल्हा सातारा, कवठे एकंद, जिल्हा Sangli यांच्यासह मानाच्या एकूण एकशे आठ सासनकाठ्या सहभागी झाल्या. यावर्षी प्लास्टिक मुक्त यात्रा पार पाडण्यासाठी पश्चिम Maharashtra देवस्थान समितीतर्फे पंचवीस हजारावर कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. परिसरातील सर्व दुकानदारांना प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्या वापरण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच डोंगरावर तीस ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे टँकर लावण्यात आले. अन्न औषध प्रशासनाकडून तपासणी, पार्किंगची चौतीस ठिकाणी व्यवस्था, विविध ठिकाणी अन्नछत्र, दर्शन रांग व्यवस्था, सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, पोलीस बंदोबस्त, पाण्याची सोय, आरोग्य सुविधा, स्वच्छता, लाईव्ह दर्शन व्यवस्था करण्यात आली. पोलीस प्रशासनाकडून जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गर्दीच्या ठिकाणी संनियंत्रणासाठी विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं म्हणत देशभरातले भाविक आज ज्योतिबा डोंगरावर उपस्थित राहिले. गुलाल खोबऱ्याची उधळण, ढोल आणि हलगीच्या तालावर नाचवल्या जाणाऱ्या सासनकाठ्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होत्या.
नवसाला पावणारा देव म्हणून ज्योतिबा प्रसिद्ध आहे. त्यामुळं कोण नवस फेडायला तर कोण नव्यानं साकडं घालायला ज्योतिबा डोंगरावर येतो. ज्योतिबाच्या नावानं चांगभलचा जयघोष करत गुलाल खोबऱ्यांची उधळण करत श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी येथील श्री ज्योतिबा देवाची पाल देवाची लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात यात्रा पार पडली. चैत्र यात्रेचे मुख्य आकर्षण असणाऱ्या सासनकाठ्या मिरवणुकीसाठी मानाच्या सासनकाठ्या डोंगरावर दाखल झाल्या आणि चांगभलच्या गजराने अवघा डोंगर दुमदुमून गेला. डोंगर वाटा भाविकांच्या गर्दीने फुलून गेल्या. तसेच बैलगाडी, खाजगी वाहनातून चालत भाविक डोंगरावर दाखल झाले. ज्योतिबा मंदिरात पहाटे धार्मिक विधीनंतर नंतर सोहळ्यास प्रारंभ झाला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
ज्योतिबाकडं आज लाखो भाविक येत असतात आणि सगळ्याच लोकांच्या मनामध्ये एका बाजूला देवाविषयी श्रद्धा असते आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा खूप आशीर्वाद मागत असतो. पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यातल्या सर्वांगीण प्रगतीसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं वेगवान अशी प्रगती व्हावी, या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद आणि उत्साहाचे क्षण यावेत अशासाठी निश्चितपणे आपण प्रार्थना करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.